समाजसेवक सूरज राठी. गेल्या 8 ते 10 दिवसापूर्वी या रस्त्यावरती पडलेली एक मोठी चारी होती. त्या चारीच्या बाबतीत मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून व्हिडिओ क्लिप करून फेसबुकला व्हायरल केल्यानंतर या नगरपालिकेच्या प्रशासनाला, या अधिकाऱ्यांना जाग आणून देण्यासाठी मी प्रयत्न करतोय, वारंवार करतोय. परंतु त्यांनी या माझ्या व्हिडिओची दखल घेऊन 8 दिवसात कामाला सुरुवात केली. त्याचा आम्हाला पुरेपूर आपलं म्हणजे काय अभिमान आहे. परंतु खऱ्या अर्थानं एका बाजूला लावली जाव करून तोंडाला पानं पुसण्याचं काम हे पंढरपूरचं नगरपालिका प्रशासन करतं आहे आणि सरळ सरळ ठेकेदार आपलं आपलं म्हणजे काय जगवण्याचं काम हे नगरपालिकेचं प्रशासन करतं आहे. आपण पाहू शकताय की रोडचं काम एका 8 दिवसामध्ये त्यांनी चालू केलं, रोडच्या कामाला सुरुवात केली, परंतु आपल्या पाठीमागं इथं जे हे आहे खड्डे आहेत, त्या खड्ड्यामध्ये साठलेलं पाणी आहे, ती पाणी रस्त्यावरती येऊन परत ती एक वर्षानं अजून ते रोड खराब होण्याऐवजी मी CO साहेबांना वारंवार विनंती केलेली आहे की हे जाणारं पाणी आहे, त्या पाण्याला कुठून तरी एक मार्ग काढून, आणि हे नगरपालिकेचंच पाणी आहे का बा, आपली टाकी नगरपालिकेची या 65 एकर परिसरामध्ये आहे, त्या टाकीचंच पाणी या ठिकाणी येतं आहे आणि त्या टाकीचंच पाणी या रस्त्याला जाऊन ते रस्ता वारंवार त्या ठिकाणी अडतोय. मग शिवसाहेबांनी सांगितलं पाईपलाईन टाकून पलीकडच्या बाजूला चारी करून देऊ, पण एका बाजूला पलीकडे स्वतःच्या मालकी हक्कांच्या जागा आहेत आणि दुसऱ्या बाजूला नगरपालिकेची जागा आहे, तर मालकी हक्काच्या जागेतनं चारी काढायला अधिकार नसतो. तरी पण आम्ही शिवसाहेबांना विनंती केली, आम्ही मालकी हक्कांच्या लोकांना विनंती करून तुम्ही चारी घ्या, पण ते चारी काढल्यानंतर त्याच्याखाली पायपा टाकून जे पुढच्या बाजूला आपला एक नाला आहे त्या नाल्याला इथून नेऊन तिथं आपण जोडावं, एवढी विनंती मी शिवसाहेबाला केली असता. आणि दुसरी गोष्ट, शिवसाहेबांना मी या कामाचं एस्टिमेट मागितलं. आम्हाला एस्टिमेट मागण्याचा अधिकार नसतो, परंतु आम्ही कशा पद्धतीने मागितलं की कशा पद्धतीनं काम चालू आहे, कुठलं काम कसं चालू आहे, यासाठी आम्ही एस्टिमेट मागितलं होतं. परंतु या ठिकाणी शिवनी काही एस्टिमेट दिलं नाही. म्हणजे एस्टिमेट न देण्याचं कारण, आणि आत्ताच मी आपल्या ठेकेदारांना सुद्धा एस्टिमेट मागितलं, ठेकेदारांनी पण एस्टिमेट दिलं नाही. म्हणजे एका बाजूला ठेकेदार एस्टिमेट देऊ शकत नाही, अधिकारी एस्टिमेट देऊ शकत नाही, म्हणजे जनतेचा पैसा उधळवास करायचा आणि ठेकेदार जगवण्याचं काम ह्या नगरपालिकेनं आत्तापर्यंत वारंवार केलेलं आहे आणि इथून पुढं पण हे करत राहणार आहेत, हे आजच्या ह्याच्यावरून आपल्याला दिसून येतं आहे. कारण मी आत्ताच तुम्हाला या ठिकाणी दाखवलेलं आहे की हातानं त्या ठिकाणी चिखल निघतोय. चिखल म्हणजे यांनी खडी टाकलेली आहे, तरीसुद्धा त्या खडीच्या खाली चिखल आहे का खडी आहे हे सुद्धा कळायला मार्ग नाही. आत्ताच त्या ठिकाणी उभारून बघितलं तर ते खाली रस्ता अडतोय. आताच त्या ठिकाणी ते पावसानं तिथं अडलेलं आहे. तरी मी त्या ठिकाणी ठेकेदारांना विनंती केली की ह्याच्यावरती दुसरा रेल आहे आपलं, म्हणजे हे आहे का, लेर आहे का, तर त्यांनी सांगितलं हा एकच लेर आहे, ह्याच्यावरती आता थेट आपलं डांबरीकरण येणार आहे. म्हणजे एका बाजूला 1 फूट खाल्लेला आहे आणि दुसऱ्या बाजूला 4 इंचाचा लेर केलेला आहे. 4 इंचाचा लेर केल्यानंतर एका बाजूला या ठिकाणी खाणण्याचं काम करतायत. तुम्ही बघू शकताय की या ठिकाणी 1 फूट त्यांनी खाणलेला आहे, एका फुटावरती त्यांनी दुसरा आता लेर टाकणार नाही. म्हणून ह्या पाण्याच्या साठलेल्या पाण्यामुळं हे रस्ता वारंवार ह्या ठिकाणी अडतोय आणि नक्कीच यांनी जर चारी नाही काढली तर त्या ठिकाणी हा रस्ता आरून परत एकदा ह्याचा ठेका निघून या ठिकाणी ठेकेदाराला जगवण्याचं काम ही नगरपालिका करते.